65% महाराष्ट्रामध्ये दुष्काळ जाहीर झालाय. परिस्थिती अत्यंत बिकट आहे, परंतु सरकारला या सगळ्या गोष्टी दाखवायच्या नाही. गेल्या 2 दिवसापूर्वी काही चॅनल्समध्ये इगतपुरीचा विषय आला होता. आदिवासी पाड्यांमध्ये 3-3, 4-4 किलोमीटर खाली अगदी दरीमध्ये जाऊन पाणी आणतायत. म्हणजे अगदी पाय घसरला तर डोकं बिकं आपटेल त्या बायकांचं किंवा इतकी परिस्थिती खराब आहे. आणि मी काल काही आमची माणसं पाठवली होती आणि आजपासून त्या आदिवासी पाड्यांमध्ये इगतपुरी तालुक्यामध्ये पाणी देखील चालू केलं. परिस्थिती अत्यंत वाईट आहे. सरकारला हे दाखवायचं नाहीये आणि महाराष्ट्राची खरी परिस्थिती काय आहे हे देखील दाखवायचं नाहीये. त्यामुळे फोडाफोडीचं राजकारण, इतर काही गोष्टी, निवडणुका फक्त डोळ्यासमोर ठेवून बाकी जनता काय काय हाल काढते, पाण्या वाचून माणूस जगू शकत नाही, इतकी परिस्थिती आणखीन काही दिवसांतर येणार आहे. आणि म्हणून आम्ही आमचं काम चालू केलंय. ही परिस्थिती दाखवण्याकरता मी आज हा व्हिडिओ करतोय की सगळ्या जनतेला आव्हान आहे की मला वाटतं सरकारला याच्यामध्ये हे बघण्यामध्ये वेळ नाहीये, परंतु निदान जिथे जिथे जाल, जिथे जिथे पाण्याची गरज असेल, तुमच्या गाड्यांमध्ये तुम्ही प्रवास करताना पाण्याचे बिस्लरीचं पाणी प्यायला वगैरे तरी ठेवा, कारण ग्रामीण भागामध्ये पाण्याची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आणि म्हणून तुमच्याकडनं हे अत्यंत महत्वाचं जे दान आपण म्हणतो, हे पाणीदान तुमच्या देखील कडनं व्हावं, एवढीच फक्त अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 वर्षापासून पाणी नव्हता. राज ठाकरे साहेबांनी पाणी दिल्याबद्दल धन्यवाद.